दरम्यान शिवसेनेच्या राजीनामा नाट्यावर काँग्रेसचे नेते नारायण राणे यांनी मात्र सडकून टीका केली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सत्तेतून बाहेर पडण्याची धमकी देऊन सहानुभूती मिळवण्याचा हा सेनेचा प्रयत्न असल्याचं राणे म्हणतायत. शिवाय खिशात राजीनामे ठेवायचे आणि द्यायचे मात्र नाहीत असं म्हणत राणेंनी रावते आणि रामदास कदमांवर निशाणा साधलाय.
तुम्ही निवडणुकीच्या आता ह्या धामधुमीत रणसंग्रामात उतरणार आहात, तुमच्या हिट लिस्टवर कोण असणार आहे, शिवसेना का भाजप? कारण का भाजपने असा आरोप केलेला आहे,
दोन सत्ता कोणाची आहे? दोघांचीच कॉर्पोरेशनला आहे. केंद्रात, राज्यात आणि महानगरपालिका सत्ता भाजप शिवसेनेची आहे आणि दोघंही मुंबईच्या लोकांना लोकांची दिशाभूल करतायत, फसवणूक करतायत.
पण भाजपने असा आरोप केलेला आहे की शिवसेना आणि काँग्रेसचं मुंबईत साटलोटं झालेलं आहे, त्यामुळे विचारतोय.
नाही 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 काँग्रेसचं बीजेपी साठेलोटन वगैरे काही झालेलं नाही आहे. काही नेते असतील आमचे आतून मदत करणारे, पण काँग्रेस म्हणून बीजेपीशी कोणतंही साटेलोटं नाही.
शिवसेना दादा, शिवसेना शिवसेनेशी
काय नाही नाही शिवसेनेशी पण नाही, शिवसेनेची नाही.
मी पुन्हा पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की बीजेपीने असा आरोप केलेला की शिवसेनेशी.
आरोप केलाय की शिवसेना अजिबात नाही, कोणाशी साटेलोटं नाही आणि ते काँग्रेस केलं नाही. एक कोण व्यक्ती मी काही जर मॅनेज केलं असेल म्हणजे काँग्रेस होत नाही, पण तसं मला वाटत नाही. ते लगेच नाव बाहेर येईल, ते गुपित राहत नाही.
संजय निरुपमवर तुमचा रोष आहे
नाही, माझा रोष बीस नाही. मी रोष काँग्रेसमध्ये राहून आता निवडणुकीच्या तोंडावर आपल्या एकमेकावर चिखलफेक करावी हे मला शोभणारी गोष्ट नाही आणि मला पटतही नाही.
तर त्याचबरोबर काल शिवसेनेचे सर्व मंत्री वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, अल्पभूधारक शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी या संदर्भात. एकीकडे शिवसेना म्हणते की सरकार नोटीस पिरियडवर आहे, तुम्ही कसं बघताय?
ही जी चाल आहे शिवसेने ती लोकांना समजण्यासारखी आहे. त्याला सत्तेत बाहेर पडायचं आहे. महानगरपालिकेच्या निमित्ताने युती तोडली हे कारण लोकांना पटणार नाही. सत्तेतून बाहेर पडलोय पटणार नाही. मग काय, शेतकऱ्यांसाठी ही मागणी केली, कामगारांसाठी हे मागितलं, या या गोष्टी मागताना सर हे सरकार देत नाही आणि म्हणून बाहेर पडतोय. सहानुभूती जनतेची घेण्याचा प्रयत्न म्हणून आहे. रात्री जाऊन भेटायचं, खिशात जाहीरनामे खिशात जाहीरनामे ठेवायचे आणि द्यायचे नाही आणि तारीख अमुक. अरे तुम्हाला नाही राहायचंय ना, लगेच द्या. हे कारण आहेत. आतापर्यंत शेतकऱ्यांचे कर्जमाफी दिलं नाही, अमुक नाही तमुक नाही, या गोष्टी दिल्या नाही आणि म्हणून आम्ही बाहेर पडलो.
शिवसेना सत्तेतून कधी बाहेर पडेल? म्हणजे शिवसेनेची नोटीस काय असेल भाजपसाठी, बाहेर पडतील की नाही?
एक तर मला आता असं वाटतंय, एक तर शिवसेना बाहेर पडेल असं मला वाटत नाही, वाटत नाही. बाहेर पडायचं असेल तर ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी स्वतंत्र विदर्भ ही आमची कमिटमेंट आहे सांगितली, आम्ही ते करणार, तेव्हाच बाहेर पडायला पाहिजे होतं सुरुवातीलाच. मग आता एवढा काळ झाला, एवढ्या काळात राहिलात का केंद्रात आणि राज्यात? काय किंमत त्या सत्तेत शिवसेनेला, केंद्रातही नाही राज्यातही नाही राहिले, त्याला कारण आहे, कारण आर्थिक आहे.
दादा, तुमची हीच तोफ आहे ती मुंबईच्या निवडणुकीच्या रणांगणात पाहायला मिळणार आहे. नारायण राणे होते हे शिवसेनेवर आरोप करतायत की सत्तेतून सहजासहजी बाहेर पडतील ती शिवसेना कसली, असा थेटपणे आरोप आहे तो काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी केला आणि असेच आरोप आहेत ते <clears throat> येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या रणांगणात ते अधिकाधिक करताना दिसतील. कॅमेरा पर्सन मनोज जयस्वालसह वैभव परब, ABP Maza, मुंबई.
नारायण राणे माजी शिवसैनिक शिवसेनेच्या या चालीचं विश्लेषण करत होते.